बियाण्याचा शेतकऱ्यांना फटका, यशोदा सीड्स कंपनीवर कायदेशीर कारवाईची मागणी, आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा पुढाकार. मुल आणि पोंभुर्णा तालुक्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना यशोदा सीड्स लिमिटेड कंपनीच्या नऊच्या एकशे पंचेचाळीस या वाणामुळे मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी या वाणाचे लागवड करताना कंपनीकडून एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवसाचे पीक येईल असे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात हे वाण भेसळयुक्त निघाल्याने अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या मते या वाणामध्ये काही धानाचे पीक नव्वद ते शंभर दिवसात तर काही शंभर ते एकशे वीस दिवसात निवसा झाले, तर काही ठिकाणी अजूनही पीक निसवत आहे. परिणामी शेतकऱ्यांना उत्पादनात मोठी तफावत व आर्थिक तोटा सहन करावा लागतो आहे. या प्रकरणी शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली असता विभागाने केलेल्या पाहणीत पस्तीस ते चाळीस टक्के बियाणे भेसळयुक्त असल्याचे निष्पन्न झाले आहे. या गंभीर प्रकाराची दखल घेत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी संबंधित अहवालासह हे प्रकरण प्रशासनाकडे पाठवले असून यशोदा सीड्स लिमिटेड कंपनीविरुद्ध कायदेशीर कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय व नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. आता कृषी विभाग आणि प्रशासन या प्रकरणी कोणती पावले उचलते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
बोंडाळा बुजुर्ग येथील शेतकरी आहे. मी यशोदा कंपनीचं धान वाण नोवा एकशे पंचेचाळीस हे माझ्या शेतात लावले असता कंपनीच्या माहितीनुसार ते एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसाचे होते, परंतु ते आमच्या शेतात लागवड केल्यानंतर नव्वद ते एकशे वीस दिवसामध्येच त्याचा निस्वा झाला आणि त्यामुळे आमचे आर्थिक नुकसान झाले. तर ही आम्हाला मदत कुठून तरी झाली पाहिजे याची कंपनीकडे आम्ही तक्रार केली, परंतु कंपनीने आम्हाला कानाडोळा केला आणि मग आम्ही आमच्या जिल्ह्याचे आमदार माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे एक मदतीचा हात मागण्यासाठी गेले असता त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला कंपनीकडे कारवाई करण्यासाठी एक मदतीचा हात मिळत आहे. तर आमचा उद्देश एकच आहे की या माध्यमातून आम्हाला कंपनीवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि आम्हा शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, हा एक हेतू.
धानाचं उत्पादन हे सर्वाधिक जास्त घेतले जाते आणि मूल तालुक्यामधील काही शेतकऱ्यांनी यशोदा सीड्सचं बियाणं वापरलं होतं. अगोदर महाराष्ट्रातील शेतकरी हा आर्थिक संकटात आणि आसमानी संकटामध्ये सापडला असताना यशोदा कंपनींनी जे सीड जे शेतकऱ्यांना विकलं ते बोगस सीड विकलं. या यशोदा कंपनीच्या मुजोर मुजोरपणामुळे आज शेतकरी कुठे रस्त्यावर आलेला आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या सूचनेप्रमाणे सर्व शेतकरी भारतीय जनता पार्टी आणि किसान मोर्चाच्या संयुक्त विद्यमाने आम्ही शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी जेव्हापर्यंत शेतकऱ्यांना आर्थिक मोबदला मिळणार नाही, कंपनीवर कारवाई होणार नाही, तेव्हापर्यंत सुधीरभाऊच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी आहोत.